श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
अहो ना, मला ना म्हणजे लय दिवस झाला आता सांगायचं सांगायचं होता अनुभव मला माझा छोटासाच आहे.
हां, बरं बरं सांगा.
हा,
कुठून बोलताय तुम्ही?
मी चेंबूर मुंबईमधून बोलते.
अच्छा अच्छा. हां, बोला ना ताई.
हा, तर आपले केंजळे दादा आहेत ना, हां हां, त्यांचा ना नंबर माझ्याकडे होता.
हां, हां, हां. बरं.
मग त्यांच्याकडून माझ्या घरासाठी मी सेवा घेतली होती. म्हणजे माझा एक मागे एक रूम आहे, मी पुढे राहते, मी मागच्या बाजूला एक रूम आहे.
बरं.
तर त्या रूममध्ये ना भाडोत्रीच यायचं यायचं, पण ते मागच्या बाजूत निघून जायचं खाली खाली करून.
अरे, अरे!
हां, मग भाडं पण ती बुडवायची आणि जायचे असे ते.
हं. अरे बापरे!
हो, आणि एक भाड्याने तर म्हणजे छोटंसंच होतं त्यांचा संसार, म्हणजे नवीनच आले ते जोडपे.
हां.
आणि ते म्हटले आम्ही आमची लई परिस्थिती बेकार आहे, मग आमच्याकडे आता काय पैसे द्यायला नाही.
हं. हां, हां.
मग असे म्हटले आणि राहिले.
हां.
एक महिना झाला, 1.5 महिना झाला, 1.75 महिने झाले तरी ते देत नाहीत. काय नंबर पण देईना स्वतःचा, काही पुरावे पण देईनात.
अरे बाप हां.
आणि अशी प्लॅस्टिकची भांडी बिंडी छोटी छोटी आणून ठेवली होती घरात, आणि मागच्या मागे ते पण निघून गेले.
हां, हां, हां. अगो बाई!
हां, आणि ते सगळा पसारा बिसारा सगळं ठेवून गेले.
बघा.
आणि ते सोलापूरचेच होते. म्हटलं चला आपल्याकडचेच, म्हणजे महाराष्ट्रीयन आहे, चला ठेवून बघू.
हं. हां.
आणि ठेवलं. मग असं झालं. आणि तर मग मी केंद्र दादांना फोन केला होता.
हां.
म्हटलं असं असं होतं, माझ्या घरात ना भाडं शिकत नाही असं म्हटले.
हां.
ते काय मला बोलले, आपल्या स्वामींसाठी तुम्ही नारळ असा एक ठेवा घरामध्ये, त्या रूममध्ये, की म्हणजे स्वामींना असं साकडं घाला की माझा त्याच्यावरच निवार चालतो, म्हणजे असं.
अच्छा. हां, हां. हां, हां. उदरनिर्वाह.
हां हां चालतो.
हं.
तर आणि कालभैरव बोलायला सांगितलं तुम्हाला.
हां.
आणि काय बरं एक सांगितली सेवा कोणती अजून सांगितली होती एक, पण ती माझ्या लक्षात नाही आता.
हां.
हां, आपले दुर्गा सप्तशती पाठ करायला सांगितलं होता.
हं, हं. अच्छा. हां, हां, हां.
मग त्या घरामध्ये मी तसं केलं, म्हणजे दुर्गा सप्तशती तिथे नाही वाचलं मी, पण कालभैरवाष्टक आपली बोलली आणि विभूती जी पडली ती घरात टाकली सगळ्या.
हां. हं, हं. हां, हां.
आणि त्याच्यानंतर मग मला माझ्याच समोरचे लोक आहेत, पण ते हे गुजरात हे काय UP बिहारचीच आहेत ती लोक, म्हणजे UPचे, पण आमच्या शेजारचीच आहे बाजूची.
हं, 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 हं. हं.
मग त्याच लोकांनी माझा रूम घेतला भाड्याने.
हां. अच्छा. हां.
हां, म्हणजे त्या घराला असं भाडोत्री मिळालं की मला आता टेन्शनच नाही, की ते तिथलेच रहिवासी आहेत ना.
अरे वाह! <chuckles> हं.
हो हो. आणि मी आता ते बघायला सुद्धा जात नाही, फक्त ते महिन्याला भाडं 3,000 रुपये आणून देतात बस.
अरे वाह!
हां, आणि मी इतकं मला आता ना शांत वाटतं ना ताई, तुम्हाला खरं सांगते एवढी हां, मग माझ्यावरती म्हणजे त्या सेवेचा मला एवढा दादांनी जी सांगितली ना, हां, तर ती माझ्यावरती कृपा झाली.
बघा. मग. उपयोग आला. केंजळे दादाने. हां.
असं ह्याच्यासाठी मला तो अनुभव तुम्हाला शेअर करायचा होता.
हं. नाही बरं झालं शेअर केला. अजून तुम्ही छान-छान अनुभव द्याल बघा आता.
हो हो.
मी शेअर करते हां ताई.
आणि आणि हां, आणि अजून एक सांगते, आपल्या आता गुरुचरित्राचं पारायण झालं ना आपलं केंद्रामध्ये, तर केंद्रामध्ये मी गुरुचरित्राचं पारायण केलं होतं.
हां. हां, हां. हां.
मग तिथे 53 असं काहीतरी भोग लावतात देवाला, स्वामींना दाखवतात असं गुरुचरित्राच्या टायमाला.
हं, हं. हां.
तर माझ्या वाट्याला काय आलं होतं, गुळपोळी.
हं.
तर मी हां, मग सकाळी उठून लवकर जायला लागायचं ना पारायणाला, तर मी म्हटलं मी गुळपोळी करेल.
अच्छा. हां.
आणि नंतर येऊन बघते मी आपल्या मोबाईलमध्ये सर्च करते गुळपोळी कशी करायची, बघते तर खूप त्याचं आहे भरपूर काय काय.
हां. <chuckles>
<laughs> हां, आणि मला ती आलेली चिठ्ठी, मग मी ती केंद्रात म्हणजे ती ग्रंथ आहे ना माझा, तिथेच मी ठेवून आली ती डब्बा तसाच तो, त्याच्यामध्ये जी मला चिठ्ठी आलेली.
हां, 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 हां. हां.
तर मी म्हणते कशी, स्वामी आता हे केवढं मोठं मला आता कसं कसं होणार हो माझ्याकडून, <laughs> असं मी बोलते.
हां. हां, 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 हां.
आणि दुसऱ्या दिवशी तोच डब्बा घेतला मी, कारण मी त्याच्यात प्रसाद ठेवला होता ना.
<chuckles> हां, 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 हां.
हां हां, मग मी प्रसाद ठेवला माझ्या ह्यांच्यासाठी घेऊन येत होती ना प्रसाद तिथून.
हां.
तर ते प्रसाद मग ती चिठ्ठी कशी बदलली असेल मला सांगा ताई, त्यामध्ये घेवड्याची भाजी आली.
आई गं. अरे!
हो, आणि मग हो, आणि मग मी सगळं चेंबूर इकडे म्हणजे आमच्या इकडे लालडोंगर आहे, तर तिकडे मी गेली, सगळीकडे बघते भाजी घेवड्याची कुठेच नाही भेटत.
कमाल.
आणि नंतर एका ठिकाणी म्हणते जातेच आता मी तिकडे बघते, तर तिथे मला ना घेवड्याची भाजी भेटली. आणि तुम्हाला सांगते अर्धा किलोच्या वरती मला त्या बाईंनी दिली, 30-15 रुपये पाव होती, तर मला 25ची अर्धा किलो दिली.
<chuckles>
अर्धा किलो देऊन अजून थोडी वर टाकली.
अरे वाह!
तर मी म्हणते बघा माझ्या स्वामींनीच माझ्यासाठी हे सोय करून ठेवली.
बापरे! सोय करून ठेवली.
म्हणजे हां, मला म्हणजे त्यांना माझ्या हातून घेवड्याच्या भाजीचाच नैवेद्य घ्यायचा होता.
खरं आहे, खरं आहे.
बघा म्हणजे माझं किती माझ्या स्वामींनी गुरुमाऊलींनी किती माझं टेन्शन कमी केलं हो स्वामी.
हो.
<laughs> खरंच ना ताई.
खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हो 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 हो, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.